गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मोगाचो योकार आणि हांगा प्रिनेश आो आय दिसभरात कित जाता ते तुमका कळतलेच तर ब्लॉग शेवट शेवटपा चल लो तू ई तू पि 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 तू ओ आम्ही आता चलली फोण्या किरेनी आमच्या हांगासे किरे जाय वस्तू जल्या ते कायच मिळना म्हटल्या मोजक्यो असे ज्यो रोजच्या गरजेचे बेसिक असत ते मिळता पण असे किते तुमका रेसिपी करपाची असा जल्यात ते वस्तू मिळना त्याका लागून फोण्या वसचे पत्ता आणि हांवें चितले दिनेश आतां वता वसूं आनी म्हाका जे जाय ते घेवूं सो येस चला फोड्या बाजारात आणि प्रिनेश हांव आणि दिनेश आम्ही तिगा चलली सो so, लेटस गौर आता वच तर आम्ही आता फायनली चलली आणि वतना साठी फोटो जाय आशिल्लो सो so, हरशीं आम्ही फोटो फार कमीच काडटा आणि हो छान घालतो तुझ्या बॉल्स जाऊ पण ते काप मरे त्याचे <laughs> इकडे वगैरे दोगा पण हांव जशें शूट करता न्ही तशें म्हाका भायल्यान येतकी सामकें ऑकवड अशें दिसता पूण तरी पूण हांवें शूट केलें हें घेया बर पिशवीनय हाणली आपणाच दिने भाईल्यान वत कितले असा हे बाहेर येते कीच कळता आणि स्पेशली तुम्ही जर मार्केटात फिरता जाल्यार माझ्या सारखी हालत जावपा आसा काय घेतोय आता छोटी वांगी छोटे हे नाही ते भेटत नाही काराती शोधते ती काय भेटत नाहीत मला अंगाव बारकेली काराती जी ना चलो जे, पाई जे ते भेटलं आता पुढे प्रिनेशान हे खेळणी घेतली आणि आव आता वाट पैता दिनेशाची तर मित्रांनो शॉपिंग झाली असा आणि आता आम्ही घरा चालली बरे आयक खूप बरे दिसले मला जे जे जशिले ते मेळ आणि प्रिनेशाक जे जाय आशिले ते प्रिनेशाक मेळ् आणि असे जेन्ना मेळटा न्ही त्यांना खूप बरे दिसता आणि हा पयता भायलो सनसेट जो खूप बरो दिसतालो तुमकां दाखयता आज हा तुमकां सुटा हुमण दाखता बरे हंगा हा ही बेडगी मिरसांग घेतल्या दहा आणि ह्याच्यात आम्ही दोन चमचे कोथमिऱ्यो घालता अख्ख्य कोथमिर असा हे एकत्र एक आपण भिजत घालूया ह्याच्यात उदक घालपाचे आणि भिजत दवरुपचे असेच आयज आम्ही सुटा हाडल्या आणि ना, सकल हे सैनिक उभे असतात सैनिक हे डेंजर असे नुसते बी हा त्यांना तुम्ही म्हटली दिनेशच उजरता नुसते तू केन्ना दिसना आपण उजरताना हांव या खातीर दिसना क्या हांव जर थंय उभे रावले न्ही मात जरी ते जे सकलचे सैनिक असा ते हल्लो करतले ताका लागून हांव उजरेना नुसते हांव फक्त पयता हांकां धांवणयता सो so येस yes, हा हे नुसते उजरोनी हांव तुमकां दाखयता बरे हंगा एका नाल्लाची सई घेतली इल्ली हळद घातल्या हळदी पिठो त्याच बरोबर हंगा आमटान घेतल्या इल्ली हे रफली चॉप केलेलो एक व्हडलो कांदो आसा हो हांगा तुम्ही पहिलेच आसतले धणे आणि मिरसांगो म्हटल्या कोथमिर आणि मिरसांगो सुक्यो हे भिजत घातलेले आता हे सगळे एकत्र करपाचे आणि इलेले उदक घालून आम्ही वाटून घेवपाचे हे सगळे मिक्स करून वाटपचे मिक्सरात घालता आणि हे इलेले करून वाटून घेता हांगा वाटण तयार असा आम्ही आता पुढची प्रोसेस करुया हंगा टॉपात एक चमचो तेल घातले असा बारीक चिरलेलो एक कांदो आणि दोन हरवी मिरसांगो असा जे रफली चॉप केलेले असा हे आता आम्ही मी सोटे करून घेऊया हंगा सुटा घालता बरे या हांवें आधीच मीठ लाईले आशिले आता हे मातशें उदक घालून चड न्ही मातशें उदक घालप आनी हे मातशें शिजू दिवप हे रोखडे शिजतले कारण हे जी सुंगटां आसा ती बारीक न्ही ताका लागून इल्ले घालप सामकें उदक आणि हे मात शिजू दिवप हंगा सुटा आमची बऱ्यापैकी शिजल्या आता आम्ही हे जे वाटप आसा न्ही ते घालूया आणि इल्लें उदक घालपा जाय तेच्यात सामकेंच दाट आसा तिका लागून आणि हे सगळे एकजीव करप चवीनुसार मीठ घालूया आणि आता एक जीव करून आम्ही एका बरी उकळ येऊ दिवपाची हंगा आमचे सुंगटाचे हुमण तयार असा हे तुम्ही शिता वांगडा खाऊ शकता खूप बरे लागता आणि रुचीक लागता समके तुम्ही नक्की ट्राय करून पयाा आणि कमेंटात सांगा तुमका ही रेसिपी कशी दिसली ती तरी हे बाई काहीतरी गेम घेऊन आलो तो तर मित्रांनो असो असं आशिल् आयचो दीस आय माका खूप बरे दिसले खूप दिसून हा फोड्याच्या बाजारात गेले बरे ते हिर प्रिनेश तो आयज खूप खुश आसा त्याचे जे मोटीव आशिल्ले न्ही फोड्या वच ते सारके झाले फारीक झाले त्या गेमी जाय आशिले त्या खातीरूच गेल्लो तो सो येस आणि आयज हांवें तुमकां सुंगटां हुमण दाखले बरे आई हांवें फर्स्ट टायमूच केले पण बरें झाले आणि रुचीक ज्ले तुम्ही नक्की ट्राय करून पळया आणि आयचा ब्लॉग तुमका कसं दिसलो मला कमेंटात नक्की सांगा चेर नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळ्या फुडल्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट